सर्वसामान्यांना न्याय मिळवून देणारे हक्काचे चॅनल D S P news network. संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्यांसाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. हवेली तालुका माध्यमिक शिक्षक संघ कार्यकारिणीची निवड. बातमी येत आहे पुणे प्रतिनिधी गणेश महाडिक यांच्याकडून. हवेली तालुका माध्यमिक शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी दिलीप थोपटे तर शिक्षक संघटनेच्या सचिवपदी भाऊसाहेब महाडिक यांची बिनविरोध निवड झाली आहे. या निवडणुकीचे निरीक्षण पुणे जिल्हा शिक्षक लोकशाही आघाडीचे कार्याध्यक्ष तानाजी झेंडे, पुणे जिल्हा माध्यमिक शिक्षक संघाचे अध्यक्ष रामप्रभू पेटकर आणि पुणे जिल्हा शिक्षक काँग्रेस सेलचे समन्वयक अशोक नाळे यांनी काम पाहिले. हवेली तालुक्यातील मांजरी बुद्रुक येथील के के घुले माध्यमिक विद्यालय या ठिकाणी हवेली तालुका शिक्षक संघाची दूरवार्षिक निवडणूक पार पडली. यावेळी हवेली तालुक्यातील शिक्षक आणि शिक्षिका मोठ्या संख्येने उपस्थित होते. हवेली तालुका माध्यमिक शिक्षक संघटनेच्या अध्यक्षपदी पुरोगामी माध्यमिक विद्यालय नायगाव येथील शिक्षक दिलीप थोपटे, शिक्षक संघटनेच्या सचिवपदी एंजल हायस्कूल ज्युनियर कॉलेजचे क्रीडा विभाग प्रमुख भाऊसाहेब महाडिक यांचे, तर संत यादव माध्यमिक विद्यालय शिंदवणे येथील सहशिक्षक रमेश विचारे यांची कार्याध्यक्षपदी निवड झाली आहे. हवेली तालुका शिक्षक लोकशाही आघाडीच्या अध्यक्षपदी तुकाराम डोंगरे, उपाध्यक्षपदी चेतन उशिरे, सचिवपदी सतीश केंकारे यांची निवड झाली आहे. हवेली तालुका महिला शिक्षक संघाच्या अध्यक्षपदी सुनीता राऊत, सचिवपदी सौ वंदना चौधरी, कार्याध्यक्षपदी सौ सविता दाखवले यांची निवड करण्यात आलेली आहे. सहसचिवपदी प्रजाक्त निकम, उपाध्यक्षपदी वंदना कुदळे यांची निवड झालेली आहे. हवेली तालुका सेवानिवृत्त शिक्षक संघाचे अध्यक्षपदी मधुकर खरात, सचिवपदी दिलीप नेवसे, कार्याध्यक्षपदी महादेव पाटील यांची निवड करण्यात आलेली आहे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शरद चौधरी आणि आभार पांडुरंग पवार यांनी केलेले आहे.